प्राचार्य केशवरावजी जोंधळे. या संविधान गौरव सोहळ्याला ज्यांनी सुंदर असं पथनाट्य सादर करून संविधानाचं महत्त्व तमाम पूर्णेकरांना करून दिलं, त्या छोट्या छोट्या बालिकांना घेऊन ज्यांनी हे हा संविधानाचा संदेश पूर्णेकरांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं, त्या तथागत नाट्य ग्रुपचे, पंचशील नाट्य ग्रुपचे सर्वेसर्वा बंडू गायकवाड यांचं सुद्धा या समितीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या संघाचं मान सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. त्याचप्रमाणे परभणीचे मोरे ब्रॉस बँडचे संचालक यांचं सुद्धा या ठिकाणी समितीच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्या स्वागताचा या ठिकाणी स्वीकार करावा. विजयजी गायकवाड आणि बंडूदादा गायकवाड या दोघांनाही विनंती आहे, कृपया आपण समितीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत स्वीकारावं. बंडूदादा गायकवाड, विजयजी गायकवाड यांचं स्वागत महानंदजी गायकवाड हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धम्म चळवळीतील एक सेवक लक्ष्मीकांतजी शिंदे यांचं सुद्धा समितीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण आपल्या स्वागताचा स्वीकार करावा.
गौतमरावजी येंगडे यांचं सुद्धा गौरव समितीच्या वतीनं स्वागत होत आहे. त्यांना विनंती आहे आपल्या सन्मान स्वीकारावा.
कोणीतरी काम केलं पाहिजे की भाऊ.
या ठिकाणी हा औपचारिकरित्या भारतीय संविधान गौरव समितीच्या वतीनं स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. समितीच्या वतीनं सर्व सर्व संविधान प्रेमी यांचं शब्दसुमनाने या ठिकाणी संविधान गौरव समितीच्या वतीने स्वागत करून मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याकरिता प्राध्यापक प्राचार्य प्राध्यापक आदिनाथजी इंगोले सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं थोडक्यामध्ये प्रास्ताविक करावं.
तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र विनम्र अभिवादन करतो. या गेल्या बावीस वर्षापासून आपण संविधान गौरव सोहळा संपन्न, हे बावीसावं वर्ष आहे आणि या संविधान गौरव सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या या संविधान गौरव समितीचे प्रमुख मार्गदर्शक वंदनीय भंते उपगुप्त महाथेरोजी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य डॉक्टर मोहन मोरे सर, या संविधान गौरव समितीचे प्रमुख संयोजक प्रकाशदादा कांबळे, या आजच्या संविधान गौरव सोहळ्याचे प्रमुख वक्ते मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर भगवान वाघमारे सर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आपल्याला माहीत आहे की आपण गेल्या बावीस वर्षापासून हा संविधान गौरव सोहळा आपण साजरा करतो आहोत.
गेल्या सव्वीस वर्ष बावीस वर्षापासून हा संविधान गौरव सोहळा साजरा करण्यापाठीमागचा मुख्य हेतू जो आहे दादांच्या विचारातून पुढे आलेला की भारतामध्ये ज्या फॅसिस्ट हिंदुत्ववादी सनातनी शक्ती, संविधान विरोधी शक्ती वाढलेल्या आहेत आणि त्यांचे संविधान बदलण्याचे जे काही कटकारस्थान चालू आहे, ज्यांना समता मान्य नाही, स्वातंत्र्य मान्य नाही, लोकशाही मान्य नाही आणि संविधान मान्य नाही, धर्मनिरपेक्षता मान्य नाही, अशा शक्ती सत्तेवर असल्यामुळं त्या संविधान विरोधी कारवाया करत आहेत आणि संविधान बदलण्याचं षडयंत्र त्यांचं चालू आहे. ते षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आणि संविधान सुरक्षित राहिलं तरच देश सुरक्षित राहणार आहे. सगळ्या जाती धर्मातील सगळ्या सामाजिक समूहांचे हितसंबंध संविधान सुरक्षित राहण्यातच आहे. जर संविधान सुरक्षित नाही राहिलं तर देशाचे तुकडे होतील. या देशाला वाचवण्यासाठी संविधान वाचलं पाहिजे, यावर आमची अढळ निष्ठा आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकशाहीवादी पक्ष संघटना आहेत, जे जे लोकशाहीवादी सामाजिक समूह आहेत, त्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला ही संविधान वाचवण्याची लढाई लढावी लागणार आहे आणि आम्ही प्राणपणाने या संविधानाच्या संरक्षणासाठी उभे राहणार आहोत, असा संदेश सातत्याने गेल्या बावीस वर्षापासून आपण लोकांमध्ये रुजवण्यासाठी, प्रबोधनासाठी हा संविधान गौरव सोहळा संपन्न करत आहोत. आणि याही वर्षी आपण त्या अधिक उत्साहानं हा संविधान गौरव सोहळा साजरा करत आहोत. दोन हजार चोवीस मध्ये या संविधानाला स्वीकारून पंचाहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, होत आहेत. आणि दोन हजार पंचवीस जेव्हा वर्ष लागेल तेव्हा अंमलबजावणीला पन्नास वर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. तेव्हा ही खरं म्हणजे देशामध्ये संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष म्हणून साजरा करण्याचं वर्ष आहे आणि त्या पद्धतीचे ठराव पण आम्ही घेणार आहोत. आणि या पद्धतीचं सूचना डॉक्टर भगवान वाघमारे सरांनी माझ्याशी चर्चा करून त्यांनी आठवण करून दिली आणि अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तेव्हा हा जो काही सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन देश सुरक्षित ठेवण्यासाठी आणि संविधान सुरक्षित ठेवण्यासाठी ही ऐतिहासिक मोठी जबाबदारी काळानं आपल्यावर टाकलेली आहे. यासाठी आपण सगळ्यांनी संविधानाच्या संरक्षणासाठी सज्ज राहिलं पाहिजे असे मी आवाहन करतो आणि त्यासाठीच हे संविधान गौरव समिती काम करते असं मी सांगतो. आणि मी सर्वांना आवाहन करतो की आपण सामूहिकरित्या भारतीय संविधानाची जी उद्देश पत्रिका आहे तिचं सामूहिक वाचन करूया. मी पुढे एक एक शब्द वाचतो, त्याचा पाठीमागे आपण पुनरुच्चार करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. चला, धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.